बातमी पुण्यातून. पुण्यातील सर्व रुग्णालय शनिवारी बंद राहणार आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशननं हा निर्णय घेतलाय. कोलकातामध्ये महिला डॉक्टरची हत्या झाली होती, त्याचा निषेध करण्यासाठी पुण्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळं डॉक्टरांच्या संपामुळं पुण्यातील सर्व रुग्णालयं ही शनिवारी बंद राहणार आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशननं हा निर्णय घेतलाय. ससून रुग्णालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत डॉक्टरांचा मोर्चा असेल. दरम्यान याचा रुग्णसेवेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. कोलकातामध्ये झालेल्या महिला डॉक्टर निर्घृण हत्येच्या विरोधात ससून रुग्णालयामध्ये सर्व या डॉक्टरांनी इंडियन मेडिकल असोसिएशनने निर्णय घेतलाय. त्यामुळं पुण्यातील सर्व रुग्णालय ही बंद असतील. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, पुण्यातील डॉक्टरांनी संप संपाचा निर्णय घेतलेला आहे, यावर याचा रुग्णसेवेवर काय परिणाम होणार आहे?
नक्कीच कोलकात्यात जी एक घटना झालेली आहे, महिला निवासी डॉक्टरवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला आहे, त्याच्या निषेधार्थ आज सकाळी सहा वाजल्यापासून उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत बाह्य रुग्णसेवा जी आहे ती बंद असणार आहे. अत्यावश्यक सेवा जी आहे ती चालू ठेवल्यामुळे रुग्णांना दिलासा भेटतोय, परंतु ही जी निर्घृण हत्या झालेली आहे, हे जे सर्व प्रकार आहे याचा देशभर जे आहे ते पडसाद उमटताना आपल्याला दिसत आहेत. काल देखील कमला नेहरू रुग्णालयात आणि ससून रुग्णालयासमोर निवासी डॉक्टरांकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर आज जे आहे ते सकाळी सहा वाजल्यापासून हा सगळा संप असणार आहे, उद्या सकाळी सहा पर्यंत हा संप असणार आहे. परंतु चांगली गोष्ट म्हणावी की अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या चालू ठेवण्यात आलेल्या आहेत, बाह्य रुग्णसेवा जी आहे ती बंद ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या देखील बंद ठेवण्यात आलेल्या आहेत, परंतु ज्या अत्यावश्यक शस्त्रक्रिया असतील त्या सुरू राहतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. ही जी घटना आहे ती अतिशय अतिशय निंदनीय घटना असल्याचं सांगितलं जातं आणि याच्याच निषेधार्थ जे आहे ते पुण्यातील वैद्यकीय सेवा आज बंद ठेवण्यात आलेली आहे.
जी
जगदीश.
जी अजिंक्य, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे. तर पुण्यामध्ये या सर्व डॉक्टरांनी संप पुकारलेला आहे, त्यामुळे याचा रुग्णसेवेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. कोलकातामध्ये महिला डॉक्टरवर अत्याचार झाला, तिची हत्या केली गेली, त्याचा निषेध करण्यासाठी पुण्यामध्ये हा डॉक्टरांनी संप पुकारला.